जिल्हा परिषद सीईओपदी भंडारी. नमस्कार, आपण पाहतात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya, Ahilyanagar. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची अमरावतीचे जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर आनंद भंडारी यांची मुख्य कार्यकारी अधिकारीपदी निवड झाली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी आनंद भंडारी यांची नियुक्ती राज्य शासनाने केली आहे. भंडारी 2017च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. पुण्यात अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख येथे कार्यरत होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी येरेकर यांच्या कार्यकाळात जिल्हा परिषदेत प्रशासकीय राजवट होती. ग्रामीण भागातील बचत गटाच्या बळकटीसाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. बचत गटाच्या महिलांना ग्रामपंचायतीमध्ये स्वतंत्र कार्यालय उपलब्ध करून दिले. पाणी पुरवठा, आरोग्य विभागाच्या बळकटीकरणास त्यांनी प्राधान्य दिले. शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी खास प्रयत्न केले. त्यांनी विविध शाळांना अचानक भेटी देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधत शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. शैक्षणिक प्रगती समाधानकारक नसल्यास त्यांनी संबंधित शिक्षकांवर निलंबन, बदलीसारख्या कठोर कारवाई देखील केल्या.